इग्नायटेड स्टोरीज या पुस्तकाचा हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी मोठ्या थाटात संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय आमदार साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा, कृषीभूषण आदरणीय गोदाजीराव मुळीक सर, महाराष्ट्राचा आरोग्यदूत म्हणून ज्यांची ओळख आहे ते मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख आणि मुख्यमंत्री साहेबांचे विशेष कार्यकारी अधिकारी OSD माननीय मंगेशजी चिवटे साहेब, तसेच आदरणीय लोकनेते शरदरावजी बुट्टे पाटील साहेब, त्याचप्रमाणे विचारपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि ज्यांच्या विचारांमधून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे ते आदरणीय दांडगे सर. हे पुस्तक पाहिल्यानंतर ह्याचे हे प्रथम मुखपृष्ठ जरी पाहिलं तर एक कल्पना येते की आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, समाजामध्ये काम करणारी अनेक माणसं असतात. त्या माणसांची नेमकी ओळख, त्या माणसांच्या कामाचं नेमकं कौतुक होणं गरजेचं असतं आणि त्या माणसांचं कामाचं नुसतं कौतुक नव्हे तर ते काम समाजातील सर्व स्तरांपर्यंत आणि समाजातील इतर घटकांना प्रेरणा देण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं असतं. आणि नेमकं ते काम या ठिकाणी इग्नायटेड स्टोरीज या पुस्तकाच्या माध्यमातून केलं जात आहे. त्याबद्दल आपण या पुस्तकासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत, कारण अशा प्रकारे समाजात इतरांच्या कामाचा गौरव करणारी माणसं कमी झालेली आहेत आणि या ठिकाणी तो करण्याचा प्रयत्न अगदी ताकदीनं जनार्दनजी दांडगे सर करत आहेत. मागील अनेक वर्षांपासून मीडियामध्ये काम करत असताना दैनिक Pune prime news, Manthan, ignited stories या सगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करत असताना, संपादक म्हणून काम करत असताना आपण जर त्यांच्या नावाकडं पाहिलं तरी त्यांच्या नावामधून एक अर्थ प्रेरित होतो, एक अर्थ समाजामध्ये दिला जाऊ शकतो की जनार्दन जनतेच्या मध्ये कायम जो रमलेला असतो असं एक व्यक्तिमत्व म्हणजे जनार्दन, आणि ज्यांचा संपर्कच दांडगा आहे असे दांडगे सर म्हणजे जनार्दन दांडगे आहेत आणि ते काम आज त्यांनी या ठिकाणी कृतीतून आणलेलं दिसत आहे. परंतु हे काम कृतीत आणत असताना आज त्यांनी हा जो सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तो सोहळा आयोजित करत असताना तुका काशा एवढा म्हणत भाऊसाहेब आव्हाळेंचा सन्मान होत असताना ट्रान्सपोर्ट हा तुका काशा एवढा हे सांगताना माणुसकीची धाव ही संबंध महाराष्ट्रभर आणि माणसातल्या माणुसकीपर्यंत झाली पाहिजे म्हणून ट्रान्सपोर्ट झाला पाहिजे आणि ह्या मानवतेचा विचार ट्रान्सपोर्ट करणाऱ्या त्रिमूर्ती ट्रान्सपोर्टचे आदरणीय प्रतापांना गायकवाड यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. आणि त्याचबरोबर छोडना मन की आस. जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातली आस सोडणार नाही तोपर्यंत तुम्ही यशाच्या मार्गावर धावत राहणार आहात हे सांगणारे आणि तुमच्या मनामधली आस जिवंत करून तुम्हाला कायम धावण्याची प्रेरणा देणारे आदरणीय शंकरजी गायकवाड साहेब. तसंच आपण दररोज सकाळी आपल्याला आपलं सगळं होत असतं, देवपूजा होते, आवडतं आपल्या सगळ्यांचं, तेव्हा आपल्याला सगळ्यांच्याची आठवण होते. ते देवघरातून बाहेर निघाल्यानंतर आठवतं ते आपलं गोकुळ, कारण आपल्या गोकुळासारख्या घरामध्ये जे आपल्या सगळ्यांची सुरुवात सकाळची चहाने होते त्यामध्ये आपल्याला असं वाटतं ते गोकुळ दूध, आणि त्या गोकुळ ज्या घराघरामध्ये नांदत आहे त्या गोकुळ नांदवणारे आदरणीय अरुणजी ढोबळे साहेब यांचाही इथं सन्मान होत आहे. आणि त्याचबरोबर उरुळीच्या कोंदणातील कांचन हे ज्यांनी घडवलेलं आहे ते आदरणीय महादेवांना कांचन, तसेच बांधकाम क्षेत्रात सुंदर जगत म्हणजे भीमोड हे ज्यांनी निर्माण केलेलं आहे ते आदरणीय संदीपजी सातव साहेब, मक्याच्या दुनियातले प्रिन्स. म्हणजे आपण आजपर्यंत सहज हलका फुलकं पॉपकॉर्न म्हणून ज्याला खात आलो, परंतु ते घडवत असतानाही एक नवी दुनिया निर्माण करता येऊ शकते आणि एक नवं विश्व यशाचं उभा करता येऊ शकतं हे ज्यांनी दाखवून दिलं ते सुभाषजी साठे साहेब. आणि त्याचबरोबर कुक्कुटपालनातील आशेचा किरण म्हणजे नवाजी काळभोर साहेब. म्हणजे आपल्या आजूबाजूला हे सहज सोपे वाटणारे व्यवसाय किंवा त्या सहज सोपी वाटणारी क्षेत्र असली तरी त्याच्यामधून एक वेगळा विचार आणि एक वेगळी सुरुवात करून ही माणसं नव्याने नवं विश्व निर्माण करू शकतात हे दाखवून दिलं आणि त्यांच्या त्या नव्या विश्वाला एक कर्तृत्वाचं कोंदण, कौतुकाचं कोंदण निर्माण करून देण्याचं आणि ते पुस्तकबद्ध करून ते आपल्या हातामध्ये देण्याचं काम या ठिकाणाहून केलं जात आहे. आणि त्याचबरोबर आज सगळं जग डिजिटल होत असताना आपल्या आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आपण म्हणतो की सगळ्यात बाकी संपत्ती सगळे एका बाजूला, परंतु आपला सातबारा एका बाजूला असला पाहिजे, पण तो सातबारा सुद्धा डिजिटल करण्याचं काम आदरणीय रामदासजी जगताप सर यांनी केलं. आणि या डिजिटल भारतामध्ये शेतकऱ्याचा सातबारा आणि शेतकऱ्याची संपत्ती डिजिटल झाली आणि शेतकरी डिजिटल झाला. असं माणसाचं कर्तृत्वाचं जग घडवणारी ही सगळी माणसं आपल्या एका बाजूला आहेत आणि एका बाजूला पुणे प्राईमच्या माध्यमातून एक नवं डिजिटल युग उभा करणारे आदरणीय जनार्दन सर एका बाजूला आहेत. म्हणजे ही माणसं आजूबाजूला असतात आपल्या, परंतु या सगळ्यांना एका माळेमध्ये ओवणं खूप गरजेचं असतं. त्यांना अशा एका प्रकारे विचारपीठावर एकत्र आणणं आणि त्यांचा एक नवा समूह निर्माण करणारे, त्यातून त्यांना त्यांचा सन्मान करून समोरच्या नव्या तरुणाईला नवी ऊर्जा निर्माण करून देणं खूप गरजेचं असतं आणि ते नवी ऊर्जा निर्माण करून देण्याचं काम या माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे. एक छोटीशी गोष्ट सांगतो मी, जास्त वेळ या ठिकाणी इतके दिग्गज मान्यवर इथे असताना सगळ्यांचा घेणार नाही, कारण ही सगळी माणसं माणसांसाठी काम करणारे आणि दररोज खेड्यापाड्यामध्ये, गावगाड्यामध्ये मातीतल्या माणसांना उभं करून त्या मातीतल्या माणसांचं नवं विश्व उभं करणारी आणि मागच्या कित्येक वर्षांपासून या पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये आणि सबंध महाराष्ट्रभर काम करणारी माणसं आहेत. शेतकऱ्यांचा म्हणजे कैवारी शेतकऱ्यांसाठी नवे शोध लावणारे बुधाजीराव सर बघितल्यानंतर आपण नवं काय सांगणार. नंतर प्रदीपदादा बघितल्यानंतर त्यांनी पुणे जिल्हा परिषद इतकं मोठं काम उभं केलं, पुणे जिल्ह्याचा इतकं मोठा एक नवा संकल्प, नवा प्लॅटफॉर्म निर्माण केला. नंतर आदरणीय आमदार साहेबांनी, अशोकराव साहेबांनी एक नवा अध्याय उभा घडवलेला आहे. शरदरावांनी एक नवा पुण्याच्या चहूबाजूंनी नवं जे क्षितिज उभं राहत आहे, तिथल्या तरुणाईला जर आज इतर सगळे मोटिवेशनल स्पीकर आपण बघतो, पण शरद सर जर बोलायला उभे राहिले तर आज ही तरुणाईचं रक्त सळसळताना दिसतं. अशी माणसं या ठिकाणी असताना आपल्याला नवी प्रेरणा आणखी कुठून घ्यायची, तर ती प्रेरणा कुठून घ्यायची? जनार्दन सरांनी सांगितलं की आपल्याला आता आपलं एक नवं व्यावसायिक जग सुद्धा उभं करावं लागेल. तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे आणि तो मिळत असताना त्यांना संधी दिली पाहिजे आणि ती देण्याचं, त्यांचं कौतुक करण्याचं काम इथं होत आहे. मी एक छोटीशी गोष्ट सांगतो. एक गाव असतं आणि त्या गावाच्या बाहेर डोंगरावरती एक मेंढपाळ मेंढ्या चारत असतो. तो मेंढपाळ मेंढ्या चारता चारता दुपारचं ऊन पडलं आणि ऊन पडलं असताना आपल्या काठीनं तो दगड उडवत असतो, गाणी म्हणत असतो. तेवढ्यात एक दगड उडतो आणि तो उडलेला दगड त्याला एकदम चमकलेला दिसतो. तो दगड त्याला आवडला मनापासून, त्याला वाटलं चांगला चमकणारा दगड आहे. त्याने पळत जाऊन तो दगड उचलला आणि तो दगड आपल्या दोऱ्यामध्ये गुंडाळला आणि एका मेंढीच्या गळ्यात आणून बांधला. दिवसभर ती मेंढी फिरायची, तिच्या त्या गळ्यातल्या दगडावर सूर्याची किरण पडली की तो दगड एकदम चमकायचा, पण त्याला काहीच वाटत नव्हतं. दिवस मावळतीला यायच्या आधी तो गावाकडे निघाला आणि जसा गावात शिरला तसा सोनाराच्या बाजारपेठेच्या पुढून चाललेला होता. एका सोनाराचं लक्ष दारात उभा राहिलेल्या त्या मेंढीच्या गळ्यातल्या दगडाकडे गेलं. का तर सूर्य खाली मावळतीला आलता आणि त्याची किरण बरोबर खालच्या बाजूला होती आणि तो दगड चमकलेला होता. त्या सोनाराचं लक्ष जसं गेलं तसं सोनाराने बारकाईनं बघितलं आणि लक्षात आल्यानंतर तो धावत पुढे आला आणि ते मेंढपाळाला म्हणा, अरे थांब. मेंढपाळ म्हणला, काय झालं? तो म्हणला, अरे हा दगड कुठनं आणला? तो म्हणला, रानात सापडला वर डोंगरावर, आवडला म्हणून बांधला गळ्यात मेंढीच्या माझ्या. तो म्हणला, हा दगड मला देतो का? तर मेंढपाळाला वाटलं काहीतरी विशेष आहे. तो म्हणला, नाही, मी नाही देत दगड. तो म्हणला, अरे तुला पैसे देतो याचे 100 रुपये देतो, हा दगड मला दे. तो म्हणला, नाही नाही, 500 दिल्याशिवाय मी दगड देत नाही. तो सोनार म्हणला, 100च्या ऐवजी 200 देतो पण हा दगड दे. मेंढपाळ म्हणला, नाही, मी 500 घेतल्याशिवाय हा दगड देत नाही. असं बोलता बोलता मेंढपाळाला तो सोनार म्हणला, ठीक आहे जा. मेंढपाळ तसाच पुढे निघाला. पण हीच वार्ता, हेच चाललेलं कॉन्व्हर्सेशन पुढच्या सोनाराच्या दुकानातला एक जण बघत होता आणि तो जसा पुढे आला मेंढपाळ तसा तो धावत बाहेर आला आणि तो त्याच्याजवळ येऊन म्हणला, काय म्हणत होता रे ते? ती म्हणला, ही दगड तो शेवट 200ला मागत होता, पण मी म्हणलं 500 शिवाय देणार नाही. तो म्हणला, ती 200ला म्हणत होता का, तू केवढ्याला म्हणतोय? 500. ती म्हणला, हा 1000 धर, पण हा दगड मला लगेच सोडून दे. मेंढपाळाला कळेना एवढं काय ह्या दगडामध्ये. मेंढपाळाने लगेच सोडला, 1000 खिशात घातले, त्याला लय मोठी गोष्ट वाटली आणि तो दगड दिला काढून. हे परत तो पाठीमागचा सोनार बघत होता. त्याने जसं बघितलं की याने हा दगड सोडून दिलाय, तसं तो पुन्हा धावत आला आणि त्या मेंढपाळाला थांबवून म्हणला, अरे बावळाटा, तो दगड दिला का त्याला? तो म्हणला, अरे तू 200 देत नव्हता, 500 देत नव्हता, त्याने मला 1000 दिले, मी दिला त्याला दगड.
तो म्हणाला, अरे बावळटा मूर्खा, तुला अक्कल पाहिजे. तो दगड 1000 रुपयाचा 500 रुपयाचा नव्हता, तर तो एक हिरा होता आणि त्याची किंमत लाखो रुपये होती. तू मूर्ख आहेस, तू त्याला फक्त 500 रुपयाला 1000 रुपयाला दगड देऊन बसलास. तो मेंढपाळ शांतपणे उभा राहिला आणि त्याच्याकडे बघून म्हणाला, अहो साहेब, तुम्ही सोनार आहे, तुम्ही जवाहीर आहे, तुम्हाला त्याची किंमत कळली, तुम्हाला ते कशाचा दगड आहे कळला, पण मी तर साधा मेंढपाळ आहे, मला माहीत नव्हतं त्याची किंमत काय, मला 1000 दिले मी देऊन टाकला, पण तुम्हाला त्याची किंमत कळली होती की तो लाखो रुपयाचा दगड आहे, तरीही तुम्ही तो 200च्या वर मागत नव्हता. मग खरा मूर्ख मी आहे का तुम्ही आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे. बांधवांनो, आजूबाजूला जवळ अनेक हिरे असतात, हिऱ्याची किंमत आपल्याला तो गौरव वृक्षातून आणि जनार्दन सरांनी केलेला आहे, म्हणून या सगळ्या हिऱ्यांचा हा गौरव या ठिकाणी होत आहे आणि त्यांना या ठिकाणी पैलू काम होत आहे. म्हणून आपल्या आजूबाजूला असणारे हे हिरे आपण ओळखले पाहिजे आणि ते ओळखून या ठिकाणाहून त्यांना प्रेरणा देण्यासाठी हे सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपल्यामध्ये अशा अनेक दिग्गज मान्यवर आहेत, ते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करत आहेत. परंतु या ठिकाणी म्हणजे माणसं एखादा वैद्यकीय क्षेत्रात काम करतो, एखादा बांधकाम क्षेत्रात करतो, एखादा सोन्याच्या व्यापाराच्या क्षेत्रात करतो, परंतु हे सगळं एका बाजूला असताना, हे सगळं असलं एखाद्याच्या घरात तरीही आपला जीव जेव्हा आपल्याला सुरक्षित असतो तेव्हा या सगळ्या गोष्टीचा आनंद घेता येतो. आणि मग जेव्हा प्रश्न जीवाचा येतो तेव्हा क्षेत्र येतं वैद्यकीय क्षेत्र. आणि मग वैद्यकीय क्षेत्र हे माणसाच्या आयुष्यात किती महत्त्वाचं आहे हे गेल्या 10 वर्षांपासून मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्र अनुभवतोय आणि त्या अनुभवतोय तो त्या माणसाच्या नावामधून. त्या माणसाचं नाव म्हणजे मंगेश चिवटे आहे. कारण आजही गावगाड्यामध्ये जेव्हा एखाद्या माणसाचा अपघात होतो, एखाद्या तरण्या बांड पोराचा अपघात होतो, 30 वर्षाचा पोरगा आहे आणि त्या 30 वर्षाच्या पोराचा भयानक अपघात झाला, घरी परिस्थिती नाहीये, घरात पैसे नाहीयेत, मित्र 4 पैसे जमा करतात, एखाद्या मोठ्या रुग्णालयात दाखल करतात आणि मोठ्या रुग्णालयात सांगितलं जातं की 10 लाख फी भरल्याशिवाय याच्यावर उपचार करणार नाही. आईच्या डोळ्यातले अश्रू तुटत नाहीयेत, आई रडत बसते, बापाला काय करावं कळत नाही, बापाची फाटकी चप्पल आहे, फाटके हॉस्पिटल सगळे लुटालूट करत आहेत. हे सगळे एका बाजूला असताना तेव्हा सगळ्यांना आज महाराष्ट्रभर माहीत झालेला एक क्रमांक आहे, तो 9665951515 हा क्रमांक डायल केला जातो आणि त्या क्रमांकावरून मदत मागितली जाते आणि पुढच्या दिवसामध्ये 2 दिवसामध्ये निसंकोचपणे चौकशी करून आणि पूर्ण खात्रीनिशी मदत पोहोचवली जाते आणि त्या प्राण वाचवले जातात. तो कक्ष म्हणजे मुख्यमंत्री सहायता कक्ष आणि तिथे काम करणारा आरोग्यदूत माणूस म्हणजे मंगेश चिवटे आहे. आणि तो माणूस महाराष्ट्राला आज महाराष्ट्रातल्या 40,000पेक्षा जास्त रुग्णांना वाचवण्याचं काम करतोय. 300 कोटीपेक्षा जास्त कोटीची उलाढाल म्हणजे मदत वितरण या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. परंतु ही मदत ज्या बाजूला एका बाजूला वितरित होत असताना ती मदत फक्त वितरित न करता माणूस उभा करण्याचं आणि माणसं जगवण्याचं काम या सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून होत आहे. आणि ते काम करणाऱ्या या माणसाला खऱ्या अर्थाने इथं सन्मानित केलं जात आहे. म्हणजे ही सगळी क्षेत्र महत्त्वाची आहेत. राजकीय, सामाजिक, वैज्ञानिक, आरोग्य ह्याबरोबरच हे गेल्या 20 वर्षापासून या क्षेत्रात काम करताना या माणसाला हे जाणवलं की असा एक कक्ष असला पाहिजे आणि तो कक्ष निर्माण करण्यासाठी या माणसाने 2014 साली प्रयत्न केले आणि 2015 साली महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा हा कक्ष निर्माण झाला आणि त्याची संकल्पना आणि त्याचे निर्माते म्हणून खऱ्या अर्थानं ज्यांच्याकडे पाहावं तो माणूस म्हणजे हे चिवटे आहेत आणि ते आज आपल्यामध्ये या ठिकाणी आहेत. त्यांचा इथे गौरव होतोय आणि त्यांच्यासह इथे आणखीन प्रमुख अशा 20-22 लोकांचा गौरव होतोय. त्या सगळ्यांच्या कामाला या ठिकाणी सलाम करतो आणि आपण या ठिकाणी मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुणे प्राईमचे आमचे जनार्दन दांडगे सर, त्यांचं जे दांडगं काम आहे त्या दांडग्या कामाला, त्या दांडग्या अनुभवाला आणि त्यांनी जे हे दांडगं कामातून हे जे पुस्तक हाती घेतलेलं आहे त्या सगळ्या कामाला सलाम करतो, सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो. जाताना एवढंच म्हणेल की मुसीबत चाहे कितनी भी बड़ी हो तो कुछ नहीं होता, हौसले होने चाहिए. मुसीबत चाहे कितनी भी बड़ी हो, हौसले बड़े होने चाहिए. अगर तुम किसी भी मुसीबत में हो, अगर तुम वैद्यकीय क्षेत्र के किसी भी मुसीबत में हो, तो एक बार मंगेश चिवटे को फोन लगाना चाहिए, एक बार मंगेश चिवटे को फोन लगाना चाहिए. Thank you, धन्यवाद.